सकाळची दिनचर्या आणि स्नान. 1. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठावे. 2. आंघोळ न करता चहा किंवा पाणी पिणे टाळावे. 3. स्नानाच्या पाण्यात थोडे काळे तीळ अवश्य टाकावेत. 4. शक्य असल्यास पाण्यात थोडे गंगाजल टाकावे. 5. या दिवशी अंगाला उटणे लावून स्नान करणे शुभ असते. 6. नदीवर जाऊन स्नान करणे, विशेषतः गंगा स्नान महापुण्यकारक मानले जाते. 7. स्नानानंतर स्वच्छ धुतलेले कपडे परिधान करावेत. 8. मकर संक्रांतीला काळे कपडे घालणे शुभ मानले जाते. वैज्ञानिक कारण उष्णता शोषणे. 9. स्नान करताना गंगेच्च यमुनेच्चैव या श्लोकाचे स्मरण करावे. 10. अंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात जाऊ नये. सूर्यपूजा आणि उपासना. 11. स्नानानंतर लगेच सूर्याला अर्घ्य द्यावे. 12. अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या कलशाचा वापर करावा. 13. पाण्याच्या कलशात लाल फूल, अक्षदा, गूळ आणि काळे तीळ टाकावेत. 14. अर्घ्य देताना पाण्याची धार डोळ्यांसमोरून धरून सूर्याकडे बघावे. 15. ओम सूर्याय नम किंवा ओम घृणी सूर्याय नम या मंत्राचा 108 वेळा जप करावा. 16. या दिवशी गायत्री मंत्राचा जप करणे 1000 पटीने फलदायी असते. 17. सूर्यदेवाला नमस्कार करून आरोग्याची प्रार्थना करावी. 18. पूर्व दिशेला तोंड करूनच पूजा करावी. 19. घरात आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. 20. तुळशी मातेची पूजा करून दिवा लावावा. खाद्यसंस्कृती आणि आहार. 21. या दिवशी मांसाहार म्हणजे नॉनव्हेज पूर्णपणे वर्ज्य करावा. 22. जेवणात कांदा आणि लसूण वापरू नये. सात्विक भोजन घ्यावे. 23. मद्यपान किंवा कोणत्याही नशेपासून दूर राहावे. 24. या दिवशी मुंगाची डाळ आणि तांदळाची खिचडी खाणे अत्यंत शुभ असते. 25. तीळ आणि गूळ यांचे सेवन आरोग्यासाठी आवश्यक आहे. 26. बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरीत खाण्याची पद्धत पाळावी. 27. जेवण बनवताना त्यात प्रेमाची भावना असावी. 28. जेवणापूर्वी गायीसाठी एक घास बाजूला काढावा. 29. सायंकाळी हलका आहार घ्यावा. 30. शिळे अन्न खाणे टाळावे. दान आणि पुण्यकर्म. 31. संक्रांतीला दानाचे महत्त्व सर्वात जास्त आहे. 32. काळे तीळ दान केल्याने शनिदोष दूर होतात. 33. गूळ दान केल्याने सूर्यदेव प्रसन्न होतात. 34. गरजू व्यक्तीला उबदार कपडे म्हणजे ब्लँकेट, स्वेटर दान करावेत. 35. खिचडीचे कच्चे धान्य दान करणे विशेष मानले जाते. 36. सुवासिनींनी एकामेकांना वाण द्यावे. 37. वाण देताना प्लास्टिकच्या वस्तू टाळून उपयोगी वस्तू म्हणजे स्टील, कापड द्याव्यात. 38. ब्राह्मणाला पंचांग किंवा धार्मिक ग्रंथ दान करावा. 39. गुप्तदान कोणालाही न सांगता केलेले दान श्रेष्ठ आहे.
40. दानामध्ये तेल आणि लोखंडाच्या वस्तूंचाही समावेश करू शकता शनीसाठी. काय करू नये? 41. या दिवशी झाडे तोडू नये किंवा पाने खुडू नयेत. 42. तुळशीची पाने तोडणे वर्ज्य आहे. 43. घरात कोणाशीही भांडण किंवा वाद घालू नये. 44. कोणाचाही अपमान करू नये किंवा कटू शब्द बोलू नये. 45. गायीला मारणे किंवा हकलणे महापाप मानले जाते. 46. दिवसा झोपणे टाळावे, सूर्यपूजेचा दिवस असल्याने. 47. केस कापणे किंवा दाढी करणे या दिवशी टाळावे. 48. उधार पैसे देणे किंवा घेणे टाळावे. 49. गरिबाची चेष्टा करू नये. 50. संक्रांतीच्या दिवशी मनात कोणताही द्वेष ठेवू नये. जुनी भांडणे विसरून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हे आचरणात आणावे. हळदी कुंकुवासाठी भन्नाट वाण आयडिया जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.